akola Lok Sabha मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुकीसह akola पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीसाठी लागू करण्यात आलेल्या आचारसंहितेची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. या निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अभिजित कुंभार यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. akola लोकसभा मतदारसंघाची सार्वत्रिक निवडणूक आणि akola पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीसाठी येत्या 26 एप्रिल रोजी मतदान घेण्यात येणार आहे. या अनुषंगानं निवडणूक कार्यक्रमासह अंतिम मतदार यादीनुसार मतदारांची संख्या, मतदान केंद्र, आचारसंहितेची अंमलबजावणी, मतदान प्रक्रिया आणि निवडणूक विषयक प्रशासनामार्फत करण्यात आलेल्या विविध उपाययोजनांची सविस्तर माहिती जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दिली. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर जिल्हाधिकारी रामदास सिद्धभट्टी, निवडणूक निर्णय अधिकारी अनिता भालेराव, डॉक्टर शरद जावळे आदींची उपस्थिती होती.
आपणा सर्वांना माहीत आहे की भारत निवडणूक आयोगाने लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. यासोबतच 30 akola पश्चिम विधानसभा पोटनिवडणुकीचा देखील कार्यक्रम निश्चित केलेला आहे. यामध्ये दिनांक 28 मार्च रोजी नोटिफिकेशन जाहीर होणार असून तदनंतर नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होईल. दिनांक 4 एप्रिलपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची मुभा राहील. तसेच यामध्ये दिनांक 8 एप्रिल 2024पर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची दिनांक राहील. तसेच मतदानाची दिनांक ही 26 एप्रिल 2024 ही मतदानाचा दिनांक राहील. त्यासोबतच 4 जून हा दिनांक हा मतमोजणीचा दिनांक राहणार आहे. यामध्ये जिल्हा प्रशासनाने सर्व तयारी पूर्ण केली असून जिल्ह्यातील सर्व मतदार केंद्रावरती पर्सन्स विथ डिसेबिलिटीज असतील त्यांना ॲक्सेसिबल इलेक्शनसाठी चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यासोबतच इतरही मतदारांना चांगल्या प्रकारच्या सुविधा आम्ही मतदान केंद्रावरती उपलब्ध करून दिलेल्या आहेत.